बघण्यासारख्या, जसे की प्राचीन मंदिर आहे रामेश्वर मन महादेव मंदिर. तसेच या गावामध्ये पर्यटनाच्या दृष्टीनं बऱ्याच गोष्टी आहेत, जसं की आपण पाहतोय गोदावरी नदीमध्ये आपण बोटिंगचा विषयावर आपण हे करणार आहोत, करण्यासारखा इथलं वाव आहे काम करण्यासाठी. कृषी पर्यटनासंबंधित आहे व बऱ्याचशा गोष्टी आहेत इथे, जसं की संत महात्मे इथे येऊन राहिलेले आहेत, संतांच्या समाध्या आहेत. तसंच निजामकालीन वाडे आहेत, इथं लादणे आहेत आणि बरेचसे काही असे स्ट्रक्चर जुने आहेत, जसं की आपण पाहतोय आपल्यासमोर एक ढाचा दिसतोय, ते एक कमानीसारखा आणि प्रवेशद्वार आहे, जे की वझूरचं गेटवे_ऑफ_वझुर म्हणून आपण ओळखला जातो. अशा पद्धतीचं एक मुख्य प्रवेशद्वार आणि यालाच वेससुद्धा गावचे लोक म्हणतात. तर ह्या वेशीचं एक, या गेटचं एक वैशिष्ट्य आहे की एक सुंदर अशी ही अशी वास्तू आहे आणि या वास्तूचं बरंचसं असं जे वैशिष्ट्य आहे, बऱ्याचशा ज्या गोष्टीमधलं एक वैशिष्ट्य आहे तर ते म्हणजे वझुर या गावच्या या कमानीने बऱ्याचशा गोष्टी बघितलेल्या आहेत. या कमानीमधनं बऱ्याचशा लोकांनी इथनं प्रवास केलेला आहे. असं म्हटलं जातं, काही लोकांकडे काही लोकांमध्ये चर्चा आहे की हे प्राचीन गाव म्हणजे निजामकालीन कालखंडातलं गाव असल्यामुळं अशा तटबंद्याचं गाव होतं आणि अशा बऱ्याच ठिकाणी वेश वेस आहेत. काही ठिकाणी असे ढाचे आपल्याला बघायला मिळतात. म्हणून हे पूर्ण असं तटबंदीचं गाव होतं आणि तिथून मुख्य एकाच ठिकाणाहून प्रवेश गावामध्ये होता. त्या वेशीच्या वर काही लोक राहत होते, त्याला वेसकर असं म्हणतो. आणि आम्ही लहानपणी पाहत होतो की ज्यावेळेस गा घरी सहा वाजल्याच्या नंतर एक व्यक्ती यायचा आणि रोटीवाडा मायसाब म्हणायचा. तर आम्ही विचारायचो की हे कोण आहेत, तर गावातले आमच्या आई आजी असे सांगायचे की हे वेसकर आहेत. वेसकर म्हणजे वेशीवर राहून गावाची रखवाली करणारे म्हणजे वेसकर. तर अशा पद्धतीनं हे ढाचे आहेत. आणि या ढाच्याचं वैशिष्ट्य असं आहे की गोदावरी नदी, जसं आपण पाहू शकता पाठीमागं गोदावरी नदी, तर ह्या गोदावरी नदीच्या एकदम लगत ही आहे. आणि पूर्वी निजाम कालखंडामध्ये गंगाखेड हे आमचा तालुका होता आणि वाहतुकीसाठी हे प्रमुख हेच ठिकाण होतं, जे गंगेतनं प्रवास व्हायचा. कलईचा सहारा घेऊन आम्ही ह्या ठिकाणीवरून हे करतोय, प्रवास करत होतो. तर येणारं जे प्रवेशद्वार आहे तर ते मुख्य हेच असल्याचं लक्षात येतं. तर आपण पाहू शकतो की कशा पद्धतीचा ढाचा आहे, किती मोठ्या पद्धतीनं अशा शिळा वगैरे वापरलेल्या आहेत आणि पूर्ण दगडामधलं हे गेट आहे. वर विटकरीमध्ये बऱ्याचशा अशा छान असं हे केलेलं आहे, परंतु आजची कंडिशन त्याची पाहता खूप दयनीय आहे आणि लवकरच निख निखळतं की काय अशा पद्धतीच्या अवस्थेमध्ये आहे. पूर्वी ज्यावेळेस आम्ही बाजारामध्ये येत होतो त्यावेळेस लक्षात यायचं आमच्या की इथं अशी ओहरी होती, म्हणजे या साईडनं आपण पाहू शकतो की इथं असं एक देवळी टाईप होतं आणि इथं आम्ही बसायचो आणि इथं बऱ्याचशा गो मुलं वगैरे गप्पा छप्पा मारायच्या, अशा पद्धतीचं होतं. पण आज झाडाची मोठी वाढ झालेली आहे आणि इथे सगळं हे निखळलेलं दिसतंय आपल्याला.
पाठीमागचा व्ह्यू जर बघितला आपण तर अशा पद्धतीने ते पूर्ण ढाचा आता तो की काय अशा पद्धतीचा आहे. याचं एक वैशिष्ट्य आहे. माझ्यासोबत माणिक कॅमेरामॅन म्हणून भूमिका हे पार पाडतोय. तर माणिकला मी विनंती करतो, आपण इथं ज्यावेळेस बघतो त्यावेळेस माझ्या पाठीमागून जर बघितलं तर इतका सुंदर असा व्ह्यू दिसतो गंगेत या कमानीमधून. थोडंसं वर ये. हां, तर हे तिथून बघा, हे या कमानीचं वैशिष्ट्य आहे की किती छान असा व्ह्यू दिसतो. अशा अशा पद्धतीनं एक सुंदर असं कमानीचं एक रचना आहे की यामधनं एक निसर्गरम्य असा बा नजारा दिसतो आपल्याला. आणि ते असे दुर्मिळ गोष्टी आहेत. म्हणजे <clears throat> या विषयाबद्दल जर मला सांगायचं झालं तर एक रवी पाठक नावाचे दिग्दर्शक आणि निर्माते म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. परभणी जिल्ह्यातलं आपलं खूप मोठं नाव आहे. तर त्यांनी इथे स्वातंत्र्यवीर सावरकर या विषय यांच्यावर डॉक्युमेंटरी केली याच ठिकाणी. आणि त्यांनी मला वेळोवेळी एकच सांगितलं की प्रल्हाद, गावकऱ्यांना हा विषय सांग की या कमानीला कसं आपल्याला ठेवता येईल संरक्षित, या विषयाबद्दल रिक्वेस्ट कर गावकऱ्यांना आणि तू हे कर. कारण ही कमान जे आहे ते एक वैशिष्ट्यपूर्ण आणि खूप सुंदर असं त्याची रचना आहे या कमानीची, निसर्ग नैसर्गिक दृष्टीने आणि बाकीच्या सर्वच गोष्टी पाहता. या कमानीची दुसरी एक गोष्ट अशी मला सांगावीशी वाटते की आमच्या गावामध्ये आठ स्वातंत्र्य सैनिक होऊन गेले. तर या आठ स्वातंत्र्य सैनिकांनी सैनिकांना बऱ्याच वेळेस भूमिगत व्हावं लागत होतं. तर <clears throat> याच कमानीमधनं ही कमान साक्षीदार आहे की या गावातले स्वातंत्र्य सैनिकांनी बऱ्याचशा गोष्टीच्या वेळेस ज्यावेळेस आपल्याला कुठं जायचं होतं त्यावेळेस याच कमानीमधून पलीकडे जात होते ते, आणि बऱ्याचशा गोष्टीचं त्यांचं योगदान आहे मराठवाडा मुक्ती संग्राममध्ये. आपण पाहूया की आज ही कमानीची किती दुरावस्था झालेली आहे. पाहू शकता आपण की त्यावेळेस जी कमानीमध्ये वापरलेलं मटेरियल आहे तर किती मोठमोठे दगड होते आणि त्यामध्ये पांढऱ्या मातीचा वापर केलेला आहे. कुठल्याही चुन्याचा वगैरे वापर यामध्ये दिसत नाही आहे. किंवा ह्या दोन दगडामध्ये जे चुना दिसतोय तर पुढे थोडंसं, ह्या दोन दगडामधला जो चुना दिसतोय ते आजचा चुना नाही आहे. हा चुना जो आहे तर हा चुना स्वतः तयार केलेला आहे गावकऱ्यांनी. म्हणजे पहिली एक इथं चुना तयार करण्याची एक फॅक्टरी असायची, जे की जातं मोठं असं एक चाक होतं आणि त्या चाकामध्ये चुना आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी टाकून वाळू वगैरे हे ते मटेरियल टाकून त्याच्यामध्ये ते जातं असं फिरवलं जायचं. असं बऱ्याच गावाच्या गावामध्ये आमच्या आहेत हे असे जाते निदर्शनास येतात आणि त्या जात्या त्या चाकामध्ये <clears throat> बैलाच्या साह्याने ते चुना तयार करायचे आणि त्या चुन्याचा वापर या याच्यामध्ये केलेला आहे.
आणि दुसरी गोष्ट पहा, वैशिष्ट्यपूर्ण पाहण्यासारखी आहे की याच्यामधली जी वीट आहे ती वीट खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे. या विटेचा त्याच्यामध्ये वापर केलेला आहे. म्हणून या विशेष मटेरियलनं तयार केलेल्या या कमानीचा, या गेटवे ऑफ वझूरचा संरक्षण होणं खूप गरजेचं आहे. आता नुकतेच ब दर्जा तीर्थक्षेत्राच्या अनुषंगाने इंजिनियर साहेब येऊन गेले. काल सर्व गावकऱ्यांनी विनंती केली की ही अशाला अशीच आम्हाला कमांड बनवता येईल का, अशाला असंच प्रवेशद्वार बनवता येईल का, या अनुषंगाने या विषयावर चर्चा झाली. गावातले प्रतिष्ठित नागरिक काल होते. माझे प्रशासनाला आणि गावकऱ्यांना सगळ्यांनाच विनंती असेल की भलेही त्यांनी म्हटले असेल की सिमेंटामध्ये करूया वगैरे हे ते, परंतु आपण आग्रही राहून हीच दगडामध्ये आणि याच अशाच विटेमध्ये बनवून ॲज it is ढाचा आपल्याला बनवण्यासाठी आपण आग्रही राहिलं पाहिजे अशी मी विनंती करेल. बऱ्याच गोष्टी आहेत की शासकीय स्तरावरचे जे कामं घेतोय आपण तर ते दोन पैसे मिळावे असं कॉन्ट्रॅक्टरचं कल असतो त्या विषयाकडे, परंतु हे प्राचीन ऐतिहासिक ज्या गोष्टी आहेत तर त्याच ढाच्यामध्ये होणं अपेक्षित आहे. जेणेकरून जसं आपण उदाहरण पाहायला गेलं तर धारासूर येथे मंदिर जे आहे गुप्तेश्वर मंदिर, ते ॲज it is उतरून जशाला तसं जे काही निखळलेले किंवा फुटलेले दगड आहेत ते घडवून जशाला तसं मंदिर बनवण्यासाठी ते प्रयत्न करतायत. तसं बऱ्याचशा गोष्टी वझूरमध्ये जे काही नव्याने आपण करतोय, जसं की मंदिराचं काम असेल किंवा ऐतिहासिक अशा वास्तू असेल तर त्या ठिकाणी आपल्याला जशाच तसं करणं अपेक्षित आहे. आणि यापुढे आपण सगळेजण मिळून या ऐतिहासिक पाऊलखुणा असलेल्या, सांस्कृतिक पाऊलखुणा असलेल्या आपण जपूया आणि सगळेजण या विषयासाठी विशेष करून गांभीर्याने लक्ष देऊया. धन्यवाद.
मग चालेल.
हम्म.